आता आपण प्रवास करत आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या पेनगंगा अभयारण्यातून किनवटकडे जात आहोत. आणि या ठिकाणी पहा कशी हिरवीगार झाडी आहे, झुळझुळ झरे वाहत आहेत आणि या जंगलामध्ये वन्य प्राण्याचा सुद्धा मुक्त संचार आहे. अतिशय आनंद वाटतो या जंगलातून प्रवास करत असताना. तुम्हाला कसं वाटतंय ते कॉमेंट करून सांगा. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. हे आहे किनवटच्या अभयारण्यातील हे जंगल. पहा काय झाड, आहा हा हा हा, शांत वातावरण, आल्हाददायक वातावरण. अशा एखाद्या तळ्याच्या काठी जाऊन बसावे मला वाटते, जिथे शांतता स्वतः निवारा शोधित येऊन बसलेली असते. पहा निसर्गाचा अनमोल देखावा. पहा तिकडं रोड वळलेला आहे, इकडं रोड वळलेला आहे आणि झाडी, घनदाट अशी झाडी किनवटच्या जंगलातल्या अभयारण्यात. या ठिकाणी वाघ, अस्वल, चित्ते, बिबटे सगळंच आहे. हे आहे अनमोल असा निसर्गाचा देखावा. नमस्कार.